काही संख्येचा वर्ग काही सेकंदामध्ये कसा काढायचा ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शिकणार आहोत पहा सुरुवातीला आपण पन्नासचा वर्ग घेऊयात पन्नासचा वर्ग एकक स्थानी एक शून्य एक शून्य असेल तर तुम्ही दोन शून्य घेऊ शकता दोन शून्य असतील तर चार शून्य फक्त शून्याची संख्या बघायची आणि त्याची दुप्पट वर्गामध्ये घ्यायची एक शून्य असेल तर दोन शून्य घेऊ शकता आणि पाचचा वर्ग पंचवीस पन्नासचा वर्ग किती येणार आहे पन्नासचा वर्ग आहे दोन हजार पाचशे त्याच पद्धतीने आपण साठचा वर्ग घेऊयात साठचा वर्ग एक शून्याचे दोन शून्य होतील आणि सहाचा वर्ग छत्तीस साठचा वर्ग किती येणार आहे तीन हजार सहाशे सत्तरचा वर्ग घेऊयात सत्तरचा वर्ग पहा एका शून्याचे दोन शून्य होतील आणि सातचा वर्ग एकोणपन्नास सत्तरचा वर्ग किती झाला सात हजार नऊशे तर अशा पद्धतीने आपण स्थानी शून्य असल्यास वर्ग काढू शकतो अजून आपण याच पद्धतीची उदाहरणे घेऊयात एकशे वीसचा एक वर्ग घेऊयात एकशे वीसचा वर्ग एकशे वीसचा वर्ग एका शून्याचे दोन शून्य होतील आणि बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस एकशे चव्वेचाळीस वर्ग किती झाला चौदा हजार चारशे त्याच पद्धतीने आपण एकशे चाळीसचा वर्ग काढूयात एकशे चाळीसचा वर्ग एका शून्याचे दोन शून्य प्रथम घ्यायचे आणि चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव एकशे चाळीसचा वर्ग येईल एकोणीस हजार सहाशे आता आपण जर समजा सहाशेचा वर्ग काढायचा घेतला सहाशेचा वर्ग काढायचा आपल्याला तर एकक स्थानी आणि दशकस्थानी शून्यचा आहे म्हणजे दोन शून्य आहेत तर दोन शून्याचे चार शून्य घ्यायचे किती शून्य घ्यायचे चार शून्य घ्यायचे आणि सहाचा वर्ग छत्तीस हा सुरुवातीला घ्यायचा किती आला वर्ग मग या ठिकाणी तीन लाख साठ हजार हा सहाशेचा वर्ग आलेला आहे आता आपण दोनशे चाळीसचा वर्ग घेऊयात दोनशे चाळीसचा वर्ग एका शून्याचे किती शून्य होतील एका शून्याचे दोन शून्य आणि चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर चोवीसचा वर्ग किती आलेला आहे पाचशे शहात्तर दोन हजार आठशेचा वर्ग काढूयात आपण दोन हजार आठशेचा वर्ग दोन हजार आठशेचा वर्ग पहा दोन शून्याचे चार शून्य करायचे प्रथम उत्तरामध्ये आणि अठ्ठावीसचा वर्ग अठ्ठावीचा वर्ग किती येतो सातशे चौऱ्याऐंशी तर अशा पद्धतीने उत्तर काय येणार आहे दोन हजार आठशेचा वर्ग येणार आहे अष्ट्याहत्तर लाख चाळीस हजार या पद्धतीने एकक स्थानी शून्य असल्यास तुम्ही कोणत्याही संख्येचा वर्ग काढू शकता आता नियम क्रमांक दोन एकक स्थानी पाच असल्यास वर्ग कसा काढायचा ते पाहूयात एकक स्थानी पाच असल्यास वर्ग काढणे आता एकच स्थानी पाच असल्यास वर्ग कसे काढायचे पहा पंचवीसचा वर्ग घेऊया सुरुवातीला पंचवीसचा वर्ग पाचचा वर्ग किती पंचवीस आहे तसेच लिहायचे हातचा द्यायचा नाही आता दोन दोनच्या पुढची संख्या कोणती आहे तर तीन दोन गुणिली तीन यांचा गुणाकार किती येईल मग सहा तर पंचवीसचा वर्ग किती येणार आहे सहाशे पंचवीस त्याच पद्धतीने आपण पंचेचाळीसचा वर्ग काढूयात पंचेचाळीसचा वर्ग एकच स्थानी जर पाच असेल तर तुम्ही या पद्धतीने वर्ग काढू शकता पहा पाचचा वर्ग किती पंचवीस चारच्या पुढची संख्या क्रमवार कोणती येणार पाच पंच किती झाले वीस पंचेचाळीसचा वर्ग किती येणार आहे दोन हजार पंचवीस अजून एक घेऊयात आपण पंच्याहत्तरचा वर्ग पाचचा वर्ग किती पंचवीस आहे तसाच लिहून घ्यायचं आहे आणि सातच्या पुढची संख्या सातच्या पुढची संख्या कोणती आहे आठ छप्पन्न सत्त्याऐ्ठी छप्पन्न पाच हजार सहाशे पंचवीस तर अशा पद्धतीने एक स्थानी पाच असल्यास आपण वर्ग काढू शकतो अजूनही आपण एक स्थानी पाच असल्यास वर्ग कसे काढायचे ते पाहूयात समजा अशी एक संख्या दिली एकशे पाचचा वर्ग एकशे पाचचा वर्ग एक स्थानी पाच आहे त्यामुळे आपण सुरुवातीला काय करतो पाचचा वर्ग पंचवीस उरलेली संख्या कोणते दहा तर दहाच्या पुढची संख्या कोणती येणार आहे अकरा आणि यांचा गुणाकार दहा आहे एकशे दहा तर किती येणार आहे अकरा हजार पंचवीस एकशे पाचचा वर्ग आहे अकरा हजार पंचवीस एकशे पंचवीसचा वर्ग काढूयात आपण एकशे पंचवीसचा वर्ग पाचचा वर्ग पंचवीस आणि बाराच्या पुढची संख्या कोणती आहे बाराच्या पुढची संख्या तेरा यांचा गुणाकार करायचा आहे किती येणार आहे पहा पार्थिक छत्तीस तीन आले हातचे बारा एक बारा आणि तीन पंधरा एकशे छप्पन्न एकशे छप्पन्न पंधरा हजार सहाशे पंचवीस एकशे पंचवीसचा वर्ग येईल तर अशा पद्धतीने एकक स्थानी पाच असल्यास कोणत्याही संख्येचा वर्ग आपण काढू शकतो आता नियम क्रमांक तीन आहे कोणतीही संख्या असू द्या शून्य आणि पाच एकच स्थानी शून्य आणि पाच सोडलं तर कोणतीही संख्या असू द्यात एकाच पद्धतीने वर्ग कसे काढायचे ते आपण पाहूयात कोणत्याही संख्येचा वर्ग काही सेकंदात आपण कसा काढू शकतो सुरुवातीला आपण छप्पन्न या संख्येचा वर्ग काढूयात छप्पन्न या संख्येचा वर्ग पहा सुरुवातीला सहाचा वर्ग करायचा आहे सहाचा वर्ग किती छत्तीस सहा स्थानचे सहा इथे घ्या आणि तीन हातचा द्यायचा आहे तीन हातचा साईटला ठेवलेला आहे आपण आता पाच सहा आणि दोन यांचा गुणाकार करूयात पाच सहा आणि दोन यांचा गुणाकार साहेबंच तीस तीस दोन्ही साठ आणि साठमध्ये हे हातचे तीन मिळवायचे आहेत म्हणजे किती झाले त्रेसष्ट आता हातचा आपण तीन घेतलेला आहे त्यामुळे हा हातचा गेलेला आहे आता त्रेसष्टमधील तीन संख्येमध्ये लिहून घ्यायचे आहेत आणि हातचे किती राहिले पुन्हा सहा राहिलेले आहेत हातचे किती राहिले सहा आता पाचचा वर्ग पंचवीस पाचचा वर्ग पंचवीस आणि पंचवीसमध्ये हे सहा मिळवा हातचे तर किती येणार आहेत एकतीस संख्येमध्ये लिहून घ्या एकतीस पहा छप्पनचा वर्ग काही सेकंदात आपण काढला तीन हजार एकशे छत्तीस पाहूयात असाच एक प्रश्न सत्याऐंशीचा वर्ग आता सत्याऐंशीचा वर्ग काढूयात सातचा वर्ग एकोणपन्नास चार आले आजचे आता काय करतो आपण आठ सात आणि दोन यांचा गुणाकार करायचा आठ सात आणि दोन आठेसत्तीस छप्पन्न छप्पन्न दोन्ही एकशे बारा एकशे बारा एकशे बारामध्ये हे चार मिळवा हातचे किती झाले एकशे सोळा आता सहा जो आहे तो संख्येमध्ये लिहून घ्यायचा आहे आणि अकरा जे राहिलेले आहेत ते हातचे राहतील अकरा हातचे राहिले आता आठचा वर्ग किती चौसष्ट चौसष्टमध्ये अकरा मिळवा चौसष्ट अधिक अकरा बरोबर किती येतील तर पंच्याहत्तर बरोबर किती येतील पंच्याहत्तर ते संख्येमध्ये लिहून घ्यायचे आहेत पंच्याहत्तर तर सत्याऐंशीचा वर्ग हा किती आलेला आहे सात हजार पाचशे एकोणसत्तर कोणत्याही संख्येचा वर्ग आपण या पद्धतीने सेकंदात काढू शकतो सत्त्याण्णवचा वर्ग काढूयात सत्त्याण्णवचा वर्ग सातचा वर्ग एकोणपन्नास चार आले हातचे नऊ सात आणि दोन यांचा गुणाकार साईटला करून घ्यायचा आहे नऊ सात आणि दोन यांचा गुणाकार पहा नवीसाती त्रेसष्ट त्रेसष्ट गुणिले दोन त्रेसष्ट गुणिले दोन किती येणार आहेत एकशे सव्वीस एकशे सव्वीसमध्ये चार मिळवा एकशे सव्वीसमध्ये कि एक एक कि हे हातचे चार मिळवा किती होतील एकशे तीस एकच स्थानी शून्य तो संख्येमध्ये लिहून घ्या आता हातचे किती राहिलेले आहेत तेरा हातचे राहिलेले आहेत तेरा नऊचा वर्ग किती एक्क्याऐंशी आणि एक्क्याऐंशीमध्ये जर आपण तेरा मिळवले तर किती येणार आहेत चौऱ्याण्णव किती येणार आहेत चौऱ्याण्णव ते संख्येमध्ये लिहून घ्यायचे चौऱ्याण्णव किती आला सत्त्याण्णवचा वर्ग नऊ हजार था। चारशे नऊ तर अशा पद्धतीने आपण सहज व सोप्या पद्धतीने वर्ग काढू शकतो एकशे बाराचा वर्ग आता तीन अंकी संख्या आहे एकशे बाराचा वर्ग कसा करायचा एकक स्थानचा अंक किती आहे दोन दोनचा वर्ग चार आता आपल्याला एक एक दोनचा गुणाकार करायचा नाही तर इथे काय करायचं आहे आपल्याला आता अकरा आणि दोनचा गुणाकार करायचा आहे अकरा गुणिले अकरा गुणिले दोन गुणिले दोन अकरा जुनी बावीस आणि बावीस जुनी किती झाले चव्वेचाळीस आता हातचा उरलेला नाही त्यामुळे एकक स्थानचा जो चार अंक आहे तो संख्येमध्ये लिहून घ्यायचा आणि हे हातचे उरतील चार आता अकराचा वर्ग किती एकशे एकवीस एकशे एकवीस ही संख्या लिहून घ्या एकशे एकवीस अधिक चार बरोबर किती झाले एकशे पंचवीस संख्येमध्ये लिहून घ्यायचं आहे ते एकशे पंचवीस किती आलेला आहे एकशे बाराचा वर्ग तर एकशे बाराचा वर्ग आलेला आहे बारा हजार पाचशे चव्वेचाळीस एकशे सव्वीसचा वर्ग काढूयात आता एकशे सव्वीसचा वर्ग एकशे सव्वीसचा वर्ग पहा सहाचा वर्ग छत्तीस साहित्य घ्या तीन हातचे येतील आता काय करायचं आपल्याला बारा सहा आणि दोनचा गुणाकार करायचा आहे ते मी रेश देतो पहा बारा सहा आणि दोन बारा सहा आणि दोनचा गुणाकार बारस बहात्तर बहात्तर दोन्ही एकशे चव्वेचाळीस एकशे चव्वेचाळीसमध्ये हे तीन मिळवायचे ह्याचे म्हणजे किती झाले एकशे सत्तेचाळीस सात इथे संख्येमध्ये लिहून घ्या चौदा इथे राहतील बाराचा वर्ग किती एकशे चव्वेचाळीस एकशे चव्वेचाळीसमध्ये एक आपल्याला चौदा मिळवायचे तर चार अधिक चार आठ त्याचबरोबर चार अधिक एक पाच आणि एक आहे तसंच येत एकशे अठ्ठावन्न ते इथं लिहून घ्या एकशे अठ्ठावन्न तर अशा पद्धतीने एकशे सव्वीसचा वर्ग किती पंधरा हजार आठशे शहात्तर तर एकदम सहज व सोप्या पद्धतीने कोणत्याही संख्येचा वर्ग आपण या पद्धतीने काढू शकतो दररोज नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होत असतात अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा सोबतच व्हिडिओला लाईक करा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह धन्यवाद